तुम्हाला तर माझी सासूबाई असतात, सासरे असतात, नणंद असते, विक्रांत, मी, आम्ही असतो आणि आता माझी बेबी असते. हॅलो गाईज, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहात, कारण मी पण आहे. तर सो गाईज, सगळ्यात पहिला मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर तुम्ही बऱ्याच दिवसापासून आपले ब्लॉग मिस करत होते, म्हणजे जे आपल्यावरती खूप खूप प्रेम करतात आपले यूट्यूब फॅमिलीमधले मेंबर, तर ते माझे ब्लॉग खूप मिस करत होते. तर त्यासाठी मी सगळ्यांना सॉरी बोलेल. आणि खूप दिवसानंतर आपला ब्लॉग आलेला आहे फायनली. तर कारण की तुम्हाला तर माहिती, तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, कारण की तो ब्लॉग पण विक्रांतनी शूट केला होता, त्यात तुम्हाला बघायला भेटलं असेल की नक्की काय झालं होतं, का ब्लॉग येत नव्हते आपले. तर त्यात तुम्हाला माहिती पडेल. आणि जे कोणी न्यू युजर असतील किंवा जे कोणी न्यू आपले फॅमिली मेंबर असेल यूट्यूबमधले, त्यांना माहीत नसेल तर मी सांगते की मी म्हणजे डिलिव्हरीच्या नंतरला 1-1.5 महिन्यानंतर थोडीशी आजारी पडली होती. जसं की तुम्हाला सांगितलं विक्रांतनी, खूप सारा मला विकनेस वगैरे आला होता आणि त्याच्यामुळे माझा बीपी वगैरे लो झाला होता. तर सो त्याच्यामुळे आपले ब्लॉग येत नव्हते. तर मी एवढंच बोलेन की thank you, तुम्ही एवढं एवढं प्रेम करत होते सगळेजण की म्हणजे कोणाला समजून नाही दिलं की तब्येत बरी नव्हती, विकनेस आला होता, बीपी वगैरे लो झाली होती. त्याच्यानंतर मी खूप मस्त रिकवर झाली आणि खूप चांगले चांगली काळजी घेतली माझी सगळ्यांनी, दोन्ही घरच्यांनी पण. आणि मग त्याच्यानंतरला आराम पण केला. आणि मग आता खूप दिवसानंतरला आपला ब्लॉग फायनली आलेला आहे. तर सो मी खूप एक्सायटेड आहे तुमच्यासोबत हा ब्लॉग शेअर करण्यासाठी. तर खूप सारे आपले प्रश्न पण होते कधीपासून आणि सगळेजण आपला ब्लॉग मिस करत होते. तर आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. तर गाईज, मी एवढं सांगेन की आधीचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर बघू शकता, त्याच्यामुळे तुम्हाला माहीत पडेल नक्की काय झालं होतं. तर आजारी पडली होती, बीपी वगैरे लो झाली होती, विकनेस पण आला होता. जसं की तुम्हाला माहिती आहे, जे कोणी माझ्यासारखे न्यू मॉम असतील त्यांना तर माहिती असेल की आफ्टर delivery नंतरला आपण म्हणजे काळजी तर घेत असतो आपली, पण खूप थकवा येतो, कारण की खूप काळजी घ्यायची असते, आपल्याला आराम पण करायचा असतो. आणि मी इथे पण लवकर आले, तुम्हाला तर माहिती आहे. आणि त्याच्यानंतर असं काही नाही, इथे पण असं काही काम वगैरे एवढं नव्हतं, पण थोडं थोडं तर काम आपलं करायला लागतं, म्हणजे छोटी मोठी कामं निघतात आपली स्वतःची पण आणि बेबीची वगैरे असतं. तर त्याच्यामध्ये थोडंसं मग आराम वगैरे नीट झाला आणि त्याच्यामुळे थोडी तब्येत बिघडली होती. पण आता मी एकदम ओके, एकदम फाईन आहे, म्हणून हा ब्लॉग आहे. तर याच्यामध्ये आपण बोलूया आज, खूप साऱ्या मस्त गप्पा करूया. आणि मी खरं सांगते, याच्यानंतरचे सगळे तुम्हाला डेली ब्लॉग माझे येतीलच, कारण की तुम्ही सगळेजण ते ब्लॉग खूप मिस करत होते. जसे की त्या ताईंनी वगैरे अशा कमेंट केल्या होत्या की तुमच्या आधीचे जसे ब्लॉग होते, जसं की तुम्ही डीमार्ट शॉपिंग वगैरे करायचे, इकडे फिरायचे, तिकडे फिरायचे, असं काही ना काही तुम्ही खूप फिरायचे, दोघंजणं खूप एन्जॉय करायचे, कपल्स ब्लॉग तुमचे झाले किंवा फूड ब्लॉग बोला तुमचे किंवा शॉपिंगचे ब्लॉग किंवा रेसिपीज वगैरे, तर ते तुम्ही परत तसे ब्लॉग चालू करा. तर डेफिनेटली ताई मी ते ब्लॉग नक्की नक्की चालू करेन परत, कारण की आता फक्त काय झालं माहिती आहे का, मी तशीच आहे, म्हणजे पहिल्यासारखीच आहे मी तसं, म्हणजे फक्त एवढंच की थोडंसं रुटीन चेंज झालेलं आहे, कारण की बाबू आल्यामुळे, म्हणजे माझी लक्ष्मी आल्यामुळे मी बाबू बोलते, बरेच लोक बोलतात मुलगी असून बाबू बोलते, पण मी बाबूच बोलते कारण मला खूप जास्त आवडतं. मी मनापासून बाबू बोलते आणि मी आधीच ठरवलं होतं की मला मुलगी झाली तरी मी तिला बाबूच बोलणार आहे, मुलगा झाला तिला बाबू बोलणार आहे. पण माझी लक्ष्मी आहे ती, माझी मुलगी आहे ती, तर तिला मी बाबू बोलते प्रेमाने. मी आणि विक्रांत पण. पण घरातल्यांनी पण नाव ठेवलं आणि नाव पण आम्ही ठेवू तर ते तुम्हाला सांगूच. म्हणजे नाव अजून मी डिसाईड करायचं ठरवलं, पण जोपर्यंत बघू ते तर तुम्हाला आम्ही सांगूच. तो विषय राहिला साईडला, तर तुम्हाला आम्ही नक्कीच सांगू. आणि हा आता पहिल्यासारखे तुम्हाला ब्लॉग येतील आपले, फक्त तुम्ही आपल्या चॅनलवरती असेच कंटिन्यू कनेक्टेड राहा. ओके, तर डेली ब्लॉग येईल. तुम्ही पहिले ह्या ब्लॉगला खूप खूप प्रेम द्या, खूप सपोर्ट करा. मी तुमच्यासाठी डेली ब्लॉग नक्की नक्की घेऊन येईल. सगळे आपले शॉपिंगचे बोला, कपड्यांची शॉपिंग झाली आपली, ग्रॉसरी शॉपिंग, हे ते सगळं, रेसिपीज बोला, फूड ब्लॉग बोला, थोडंसं मेकअपच्या संबंधी आहे. तुम्हाला तर माहिती आहे आता बाबू झाले, तर बाबू झाल्यापासनं थोडंसं टायमिंग आपलं चेंज होतं. म्हणजे कसं आहे, मला झोप वगैरे येत नाही, कारण की मी असं म्हणजे बाबू जेव्हा झोपतो तेव्हा मला असं वाटतं की बाबूजवळ बघावं, म्हणजे कसं टोपऱ्याचे गाठ खेचले का, किंवा असं तोंडावर हात ठेवले का, कपडा खेचला आहे का, असं. तर मग असं खूप बारीक लक्ष ठेवायला लागतं. म्हणजे ज्या आई बनल्यात नवीन त्यांना तर माहिती असेल की हा एक्सपिरियन्स कसा आहे आपल्यासाठी. त्याच्यामुळे झोप प्रॉपर होत नाही पूर्ण. आणि आता सध्या 2 दिवस झाले विक्रांत बाहेर गेला आहे, कारण की त्याच्या मित्राचं पण लग्न आहे, त्यासाठी तो गेलेला आहे. तर आता मला पण झोप येत नाही आणि विक्रांत नसेल तर मला पण घरामध्ये करमत नाही. घरातले आहेत पण तरी नाही करमत. मग इथं बाबू पण झोपलेली आहे आता, नाही तर तुम्हाला दाखवलं असते. तर मी बाबूला कसं झोपवते, तर बाबूला मी असं मच्छरदाणी टाईप ती गादी असते, त्याला अशी वरून चैन असते, त्याच्यामध्ये मी झोपवते, कारण त्याच्यामध्ये एकदम सेफ असतं झोपलेलं. तरी पण मी तुम्हाला थोडंसं दाखवते. बघा, तुम्हाला आयडिया असेल, एकदम नॉर्मल नेट आहे ही, याच्यामध्ये मी झोपवलेलं आहे. कारण की याच्यामध्ये कसं आहे ना, मच्छर वगैरे चावायची भीती नसते किंवा काही जास्त हवा वगैरे नाकातोंडात जात नाही. कारण की असं बोलतात ना की लहान मुलांच्या तोंडामध्ये, नाकातोंडामध्ये जास्त अशी हवा वगैरे जायला नको. मग त्याच्यावरती मी असा कपडा टाकते कधी पण त्या नेटवरती. मग तुम्ही फॅन वगैरेचं, फॅनचं स्पीड पण आपण वाढवू शकतो. आणि कंटिन्यू फॅनचं स्पीड मी ठेवत नाही, म्हणजे मध्ये मध्ये स्लो पण करते थोडं गरम झालं तर. आणि AC तरी आहे, पण AC मी जास्त चालू ठेवत नाही, कारण की because तिला सर्दी वगैरे होईल त्याच्यामुळे. आणि राहिला प्रश्न की असे पण प्रश्न होते की तू म्हणजे बेबीच्या अकॉर्डिंग माझ्यानुसार वगैरे काय काय असे प्रश्न पण होते बऱ्याच ताईंना ज्या आपल्या ब्लॉग्स वगैरे बघतात, तर त्यांनी मला विचारलं होतं की हां तू काय म्हणजे तुझं डाएट वगैरे काय. तर माझं डाएट बेट आता सध्या तर काहीच नाही. मी खाते म्हणजे खाते नॉर्मली, पोट भरूनच खाते. पाहिजे तर मी एकदा एकाच टायमाला एकदाच एवढं असं खात नाही. मला सगळे बोलतात की बाळाला दूध यायला पाहिजे भरपूर, तर तुला भरपूर खावं लागेल, एवढं असं खात जा. तर मला तेवढं कधीच जात नाही. तर नॉर्मल माझ्या जी काय माझं जेवण आहे त्याचं मी तुम्हाला हवं तर एक स्पेशली मी व्हिडिओ बनवीन, तर तो पण तुम्ही जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी नक्की बनवीन. तर तुम्हाला मी दाखवते, जसं की मी इथे व्हिडिओ पण शूट केलेली आहे की ज्याच्यामध्ये मी काय काय भाजून घेतलं आहे ते याच्यामध्ये तुम्हाला.
तर मैत्रिणींनो, तुम्ही बघताय ना की मी आता या प्लेटमध्ये काय काय घेतलेलं आहे. जसं की घेतलेलं आहे मी याच्यामध्ये ओवा घेतलेला आहे, तीळ घेतलेला आहे भाजून सफेद, बडीशेप घेतलेली आहे आणि शेपा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अजून मी काय ॲड केलं पाहिजे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे तुमच्याकडे जी इन्फॉर्मेशन असेल ती तुम्ही माझ्यासोबत नक्की शेअर करा. तर आता हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे आणि एका डब्यामध्ये दिसतोय ना की ओवा वगैरे, बडीशेप, शेपा, तीळ असं मी भाजलेलं आहे आणि हे असं एका डब्यात ठेवलेलं आहे. आणि जसं की आपण जेव्हा जेवण होतं आपलं दुपारी जेवल्यानंतरला, रात्री जेवल्याच्या नंतरला हे असं मी एवढं एवढं असं खात असते किंवा दिवसभर जरी आपण खाल्लं ना थोडं थोडं तरी पण चालतं, कारण की हे खूप चांगलं असतं. म्हणजे याच्याने बाळाला काही त्रास होत नाही, कारण की बाळ कसं आपल्या अंगावरचं दूध पित असतं, त्याच्यामुळे याच्याने बाबूला काही त्रास होत नाही. It mean बोलायचं म्हणजे बाबूचं पोट साफ होतं चांगलं, म्हणजे बाबूचं जेवण पचतं आणि म्हणजे काही प्रॉब्लेम वगैरे येत नाही त्यांना. त्यांना एक हीट भेटते आपल्याकडून चांगली, आपली बॉडी पण चांगली राहते, म्हणजे हीटमध्ये राहते, थोडीशी हीट पाहिजे असते आपल्या बॉडीमध्ये. तर <clears throat> आणि गरम पाणी तर आता मी सध्या कमी केले, कारण की उन्हाळा सुरू झाला, तुम्हाला तर माहिती आहे, एवढं गरम होतं ना की असं वाटतं थंडच पाणी प्यावं, पण पिऊ नाही शकत. थोडीशी आपल्याला अजून थोडी काळजी घ्यायची, त्याच्यानंतरला मग आपण म्हणजे नॉर्मली आपलं खाणंपिणं चालू करू शकतो जे आपण खातो ते बाहेरचं. आता तुम्ही तर बघितलं असेल की Riyanshi तू तर रेसिपी वगैरे बनवते, तर रेसिपीमध्ये पण मी जे बनवते ते मी खात नाही. घरातले वगैरे विक्रम वगैरे खातात. माझं जेवण एकदम नॉर्मलच असतं. नॉर्मल म्हणजे जे मी खायच्या आधी तसंच खाते मी. आणि आता थोडं थोडंसं मसाल्याचं प्रमाण वाढवलं आहे. याच्या आधी मी मसाला वगैरे कमी खायची, आता मी मसाल्याचं प्रमाण वाढवलेलं आहे. आणि मी माझ्या याच्यात बोलायला गेलं तर जेवणामध्ये मी फिश जास्त खाते. आत्ता पण deliveryच्या नंतर आमच्या इथे फिश देतात, मटन चिकन हे पण देतात खायला, भाज्या पण देतात खायला. तर माझी मेथीची भाजी कंपल्सरी असतच असते, पालेभाज्या खायच्या आणि अंडं पण खाते. अंडं एवढं आवडत नाही पण कधी कधी मी खाते. आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे मी फिश जास्त खाते. तर तुम्हाला पण मी नक्की सांगेन की आणि कुठल्या फिश वगैरे खायच्यात आपल्याला, ज्याच्याने दूध चांगलं येतं, कुठल्या भाज्या खायच्या आहेत ते म्हणजे मी माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करेन. जे मला समजलं, जे मला माहिती आहे ते मी तुमच्यासोबत नक्की सांगेन. तर तुम्हाला माहिती पडलं की हे जेवल्यानंतरला मी खात वात टाईप पण काय होत नाही किंवा काय नाही. हे चांगलं असतं, हे खायचंच असतं, तुम्ही पण असं करून खाऊ शकता, म्हणजे जे आहेत माझ्यासारखे ते. आणि हां, बेबीला प्रोडक्ट कुठले यूज करते तर ते बेबीला मी प्रोडक्ट यूज करते ते म्हणजे हिमालयाचे प्रोडक्ट आणि जॉन्सन बेबीचे प्रोडक्ट. तर आता सध्या माझ्याकडे तर जॉन्सन बेबीचं पण आहे आणि हिमालया पण आहे. तर आता उन्हाळा सुरू आहे तर मी बाबूला सध्या ही पावडर यूज करते हिमालयाची. तुम्ही बघू शकता आता ह्या नवीन याच्यामध्ये आला आहे, जसं की ह्याच्यासाठीच आलेलं आहे पूर्ण, म्हणजे आपल्या उन्हाळ्यासाठीच बेबीची स्किन थोडीशी थंड राहण्यासाठी वगैरे, कसं घामोळ्या वगैरे येऊ शकतात किंवा त्यांना पण अशा रॅशेस वगैरे येतात गरमीमध्ये. सो त्यासाठी मी ही म्हणजे मी हिमालयाच यूज करते आणि जॉन्सन बेबी यूज करते. आणि हा बेबीचे जे वेट वाईप्स आहेत ना, ते हे बघा, तुम्ही बघू शकता हे. तो मी मिमीचे वेट वाईप्स बाबूसाठी यूज करते. आणि हे फर्स्ट क्रायवरून पण तुम्ही ऑनलाईन मागवू शकता किंवा आपलं फर्स्ट क्रायचं जे शॉप असेल मोठं तिकडे जाऊन पण तुम्ही हे घेऊ शकता. तर याचे तुम्हाला असे 3 पॅकेट भेटतात. I think मला वाटतं हे 347ला 3, 347पर्यंत, म्हणजे 350 375पर्यंत तुम्हाला हे 3 पॅकेट भेटतात. आणि याच्यामध्ये खूप सारे असतात जे याच्यामध्ये आपण आरामात 1 महिना चालवू शकतो, 1-1.5 महिना एवढे असतात. 1-1.5 महिना म्हणजे कमी त्याच्यापेक्षा पण किंवा जास्त पण, म्हणजे आपल्या बेबीवर डिपेंड आहे, आपला बेबी किती फास्टली म्हणजे शी शी किंवा काय काय सुसू वगैरे करतो त्यासाठी, म्हणजे जसं यूज होईल ते आपल्यावरती डिपेंड आहे. तर ह्याच्यामध्ये असे 3 भेटतात पॅकेट. तर मला वाटतं बरेच दिवस झाले आणून, आता हे हा लास्ट राहिला असेल. तर हे मिमीचे प्रोडक्ट मी यूज करते बाबूला, म्हणजे वेट वाईप्स मिमीचे यूज करते. तर आधी मला कमेंट आली होती की ताई तुम्ही शिशू आनंदचे वेट वाईप्स यूज केले होते, तर नाही, त्या टायमाला डिलिव्हरीच्या टायमाला ते घाईघाईत प्रोडक्ट आणलं तेव्हा माहीत नव्हतं नक्की कुठलं यूज करायचं. जिथं जे अवेलेबल झालं, तुम्हाला माहिती माझी डिलिव्हरी कुठं झालेली आहे, माझी डिलिव्हरी माझ्या गावाला झालेली आहे. तर म्हणजे गावामध्ये, गावात नाही म्हणजे गावाला झालेली आहे, तिकडे ज्या मेडिकलमध्ये जे अवेलेबल असलं प्रोडक्ट तेच आणलेलं होतं. तर तिथे शिशु आनंदच्या त्या टायमाला भेटलं होतं, ते प्रोडक्ट आम्ही यूज केले होते. आणि आता मिमीचेच यूज करते मी, हिमालया जॉन्सन बेबी मिमी, बस हे प्रोडक्ट यूज करते. आणि मी अजून काही क्वेश्चन असेल तुम्हाला तर मला तुम्ही नक्कीच सांगा. आणि ह्या रेसिपीचे व्लॉग पण येतील, तुम्हाला पाहिजे असेल तर कुठली रेसिपी पाहिजे काय पाहिजे नक्की येतील, कमेंट करा फक्त तुम्ही. आणि बाकी काही नाही, खूप सारं प्रेम द्या आपल्याला. आणि आता Riyanshiचे डेली व्लॉग्स येतील, फक्त तुम्ही असंच कनेक्ट राहा आणि खूप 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 प्रेम द्या तुमच्या Riyanshiला. आणि तुम्हाला तर माहिती आहे आम्ही तर तुमच्यापासून काय हाईड नाही केलं. जसं की झालं बाबूचा फेस, तर तो तर रिव्हील करायचं की नाही तसं काही नाही. आम्ही तुम्हाला जसं जसं आमच्या ब्लॉगमध्ये बाबू येतो त्यानुसार आम्ही तुम्हाला दाखवत राहतो बाबूला, असं काही नाही. हे काय आपण म्हणजे जास्त तुम्हाला मी बोलली होती की जास्त ओव्हरॅक्ट करणार नाही, की फेस रिव्हील नाही करायचं 3 महिने असं तसं, म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीला असं थांबून ठेवायचं की नाही 3 महिन्यानंतर आम्ही तुम्हाला फेस दाखवू असं तसं, असं काही नाही. जसं दिसेल तसं दाखवते. I know बोलतात सगळे की छोट्या बाळाला नजर लागते, पण ठीक आहे, जसं दाखवतो तसं आम्ही दाखवलेलंच आहे. आणि तुम्हाला ब्लॉग्स कुठले पाहिजे तुम्ही नक्की कनेक्ट राहा आपल्या चॅनलवरती. असेच ह्या ब्लॉगला तुम्ही खूप सारं प्रेम द्या आणि मी तुमच्यासाठी नक्की नक्की डेली ब्लॉग्स घेऊन येईल, फक्त तुम्ही बघा, ठीक आहे. आणि हां, तुम्हाला जसं की माहिती आहे की आम्ही आता गावातल्या घरामध्ये राहतोय, तर गावातलं घर पण तुमच्यासोबत मी एक्सप्लोर करू शकते, म्हणजे होम टूर पण करेल जर तुम्हाला आवडत असेल तर दाखवेन तुम्हाला आमचं घर कसं आहे, किती मोठं आहे आणि काय घर कसं आहे कसं नाही, आम्ही कसे सगळे राहतो, कसं घरामध्ये वातावरण वगैरे सगळं तुम्हाला मी शेअर करेन. आणि जर तुम्हाला ब्लॉग्स आवडत असेल रोजचे डेली की Riyanshi तू डेली ब्लॉग्स कर, फॅमिली ब्लॉग कर, तर नक्की तुम्हाला फॅमिली ब्लॉग पण मी करून दाखवेन, ज्याच्यामध्ये घरात तुम्हाला तर माझे सासूबाई असतात, सासरे असतात, नणंद असते, विक्रांत मी आम्ही असतो आणि आता माझी बेबी असते, तर ते ब्लॉग पण मी शूट करेन, कसं आम्ही ॲडजस्ट करतो, दोघीजणी कामं कशी करतो, आणि कसं जेवण पण मी बनवते, काय सासूबाईंना माझ्या हातची कुठली भाजी आवडते, मला त्यांचं काय आवडतं किंवा कसं ते बोलतात घरात, आमचं कसं काय असतं घरातलं वातावरण, ते तुम्हाला नक्की बघायला भेटेल जर तुम्हाला फॅमिली ब्लॉग पाहिजे असेल तर. ठीक आहे, तर thank you so much इथपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल. तर भेटूया आपण सगळे लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला माझ्याकडून खूप सारं प्रेम, काळजी घ्या. आणि तुमचे काय एक्सपिरियन्स असेल किंवा तुमच्याकडे काय काय अशी चांगली चांगली इन्फॉर्मेशन असेल बेबीच्या रिलेटेड वगैरे किंवा आफ्टर डिलिव्हरीच्या रिलेटेड, तर ते तुम्ही मला नक्की नक्की कमेंट्स करून सांगा किंवा मेसेज करून सांगा इन्स्टाला पण. मी नक्की नक्की रिप्लाय देईन तुम्हाला. आणि हां, मी बाकीचे जे माझे काही एक्सपिरियन्स आहेत ते तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तुम्हाला जसं की मला आधी पण विचारलेलं आहे, म्हणजे असं कमेंट्समध्ये पण, की तुला कुठल्या साईडला फील वगैरे व्हायचं, काय बेबी मुवमेंट वगैरे कधीपासून फील व्हायला लागली, तुला कशाची क्रेविंग झाली होती, सगळं सगळं ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. हार्टबीटपासून हर एक गोष्टी पुन्हा एकदा तुम्हाला मी सांगेन. तर असेच तुम्ही कनेक्ट राहा आपल्या चॅनलवरती, कुठेच जाऊ नका. आपण रोज भेटणार आहोत आता, ठीक आहे. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि मी कशी दिसते आज ते पण सांगा. आपला नेहमीचा प्रश्न आहे हा पहिल्यापासून की मी कशी दिसते पहिल्यापासून विचारायची, तर नक्की कमेंट करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata bye bye guys, love.